Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. वर्षभर शेतामध्ये राबणाऱ्या सर्जा राजाप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा बैलपोळा हा सण राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा शहरात मोठ्या उत्साहात साजरा झालाय. बैल जोड्यांना आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती. डीजेच्या निनादामध्ये निघालेल्या मिरवणुका, बळीराजाचा उत्साह असा आनंदामध्ये हा बैलपोळा सण संपन्न झालाय. देवळाली प्रवरा परिसरामधील वाड्या वस्त्यांवरील शेतकऱ्यांनी बैल जोड्या हनुमान मंदिरामध्ये दर्शनासाठी सजवून आणल्या होत्या. संध्याकाळी डीजेच्या निनादामध्ये भव्य दिव्य अशा मिरवणुका काढण्यात आल्यात. आकर्षक सजवलेल्या बैलजोड्या पाहण्यासाठी देवळाली प्रवरा शहरवासियांनी बाजारतळ परिसरात मोठी गर्दी केली होती. देवळाली प्रवरा शहरात मुख्याधिकारी विकास नवाळे यांनी बैलजोड्यांचं स्वागत करून त्यांचं पूजन केलंय. गावामध्ये निघालेल्या मिरवणुकीत शेतकऱ्यांची पावलं डीजेवरती थिरकताना बघायला मिळाली आहेत. गडाख वस्तीवरती माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम आणि प्रीती कदम यांच्या हस्ते बैलजोड्यांची पूजा करण्यात आली आहे. यावेळी स्वराज्य उद्योग समूहाचे अध्यक्ष किशोर गडाख, सुधीर पठारे, दादा गडाख तसेच आकाश गडाख, प्रमोद गडाख, सागर गडाख, गोपीनाथ गडाख, भाऊराव गडाख तसेच सतीश गडाख, सुभाष गडाख, मुकुंद गडाख, नानासाहेब गडाख, सूर्यभान गडाख, विजय खांदे, सतीश देठे, मंगेश ढूस, ऋषी चव्हाण, रोहित वाळके, गणेश भालेकर आदींसह स्वराज्य उद्योग समूहाचे नाथ साहेब बैलगाडा संघटनेचे सदस्य या ठिकाणी उपस्थित होते.
नाही काय नाही काय नाही एकान धरला तर बस झालं.
श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.